ती एक रात्र भाग एक. मोकळं निर्जन मैदान. मध्यरात्रीची वेळ होती. जमीन, झाडे, लांबवरची घरे, डोंगरे, टेकड्या सर्व मंद चंदेरी प्रकाशाने व्यापून टाकला होता. आज बहुधा पौर्णिमा असावी किंवा नुकतीच काल परवा होऊन गेली असावी. शांततेत दोनच आवाज ऐकू येत होते. एक रात्रकिड्यांची किरकिर आणि दुसरं दाणदाण असा काहीतरी खणल्यासारखा आवाज. मैदानात एका जागेवरून एक तरुण कुदळीने खणत होता. जवळच एक मुलगी उभी होती. तिनं हातातली बॅटरीचा झोत त्याच्या खणण्याच्या जागेवर टाकलेला. थोड्याच अंतरावरून गंगाराम डुलत, धडपडत चालत होता. हातातली बॅटरी प्रत्येक पावलागणिक डचमळत होती. त्याचं लक्ष त्या तरुणीवर गेलं. तो जागेवर थांबला. एव्हाना बऱ्यापैकी खड्डा खणून झाला होता. तो तरुण खणणं थांबवून सरळ शांतपणे उभा राहिला. फुललेला श्वास आटोक्यात आल्यावर त्याने कपाळावरचा घाम अंगठ्याने निपटून काढला. "चल, उचल," तिच्या जवळ जाऊन तो तरुण म्हणाला. दोघांनी त्या मुलीजवळ असलेली एक जुनाट ट्रंक उचलली. ट्रंक बघून गंगारामचे डोळे चमकले. मघाशी ती त्या मुलीच्या पलीकडून असल्यामुळे गंगारामला दिसली नव्हती. उचलताना तरुणाचं गंगारामकडे लक्ष गेलं. आधी तो दचकलाच, पण मग घाबरण्याचं काहीच कारण नाही हे त्याच्या लक्षात आलं. त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. "ए गंग्या, काय करतो? चल निघ इथून," तो खेकासला. गंगाराम निमूटपणे निघाला. पण त्याची चाल मंदावली होती. ट्रंक फारच जड लागत होती. दोघांनी ती कशीबशी उचलून खड्ड्यात टाकली. "खड्डा पुरेसा खोल आहे ना? ट्रंक कुणी पळवून नेणार नाही ना?" मुलीने विचारलं. त्याने होकारार्थी मान डोलावली. गंगाराम फार पुढे गेला नव्हता. त्याला तिचं बोलणं स्पष्ट ऐकू आलं. मग ते दोघे तेथून निघाले. जाताना ती तरुणी सारखी मागे वळून पाहत होती. तिच्या मनाला कसलीतरी हुरहूर लागली असावी, असं वाटत होतं. त्या जागेवर पूर्ण शांतता पसरली. थोड्या वेळानंतर गंगाराम परत आला. त्याच्या हातात कुदळ होती. तो मगाशीच विचार करू लागला, "मला काय खुळा समजताय काय? असं रात्रीच्या वेळेला एखाद्या जागी ही ट्रंक पुरायला आणली. दोन जणांना पण उचलना एवढी जड. म्हणजे नक्कीच मोठं घबाड असणार. म्हणूनच त्या पोरीला ट्रंक कुणी पळवून नेईल अशी भीती वाटत होती. जाताना पण सारखी सारखी वळून बघत होती. खड्डा आता मुजवला होता. त्यामुळे ती जागा कुठे असावी याचा त्याला अंदाज येईना. तो असाच तिथल्या तिथे फेऱ्या मारू लागला. थोडा पुढे गेल्यावर एकदम थांबला. दोन अडीच फुटांवर एका जागेवर त्याचे डोळे खिळले. तो जणू भारावल्यासारखा तिकडे गेला आणि अंदाजाने खणायला सुरुवात केली. हळूहळू त्याचा वेग चांगलाच वाढला. त्याच्या हाडकुळ्या हातात कोठून बळ आलं कुणास ठाऊक. कदाचित मनातल्या लालसेपोटी त्याच्या डोळ्यात एक धग उतरली होती. मगाच्या त्या तरुणापेक्षा दुप्पट ताकदीने आणि वेगाने तो घाव घालत होता. शेवटी एकदाचं खणून झालं. तो जरा विश्रांती घेण्यासाठी कुदळ बाजूला टाकून खाली डोळे मिटून बसला. दोन मिनिटांनी जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा त्यातली धग विझली होती. समोरच्या खड्ड्याकडे बघून त्याला आश्चर्य वाटले. पण मग त्याने बेफिकिरीने हात झटकला. तो पटकन उभा राहिला अन कुदळ घेऊन आत उतरला. ट्रंकला भलं मोठं कुलूप होतं. ते त्याने कुदळीचा घाव घालून तोडलं आणि घाईघाईने ट्रंक उघडली. पण हातातल्या बॅटरीचा झोत आत टाकून जेव्हा त्याने बघितलं तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. आश्चर्य, भीती, किळस असे संमिश्र भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटले. आत एका तरुणीचं प्रेत होतं. छातीवरचे रक्त सुकून काळं पडलं होतं. स्टोरी कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.